सेवानिवृत्ती शाप की वरदान? एका रिटायर्ड माणसाची कथा. जगात सर्वात लक्ष न देण्याजोगा प्राणी म्हणजे रिटायर्ड माणूस. ठरल्याप्रमाणे म्हणजेच अगदी सटवाईनं लिहून ठेवल्याप्रमाणे 58-60व्या वर्षी तो रिटायर्ड झाला आणि त्याचं जगच बदललं. नोकरीत असताना त्याची एक ठराविक दिनचर्या होती. सकाळी 9:30ला तो घराबाहेर पडायचा. अत्यंत प्रामाणिकपणे ऑफिसच्या वेळात नेमून दिलेले काम आटपायचा. भाजी, किराणा सामान घेत, भेटलेल्या कुणाशी चर्चा करून, रमत-गमत घरी परतायला त्याला संध्याकाळचे 7 वाजत. आल्यावर जेवण, शतपावली वगैरे झालं की पलंगावर पडल्याबरोबर त्याचे डोळे मिटायला यायचे. ऑफिसात सगळा स्टाफ त्याच्यावर खूप खुश असायचा. त्याचा हसरा चेहरा बघायची सर्वांना सवयच झाली होती. सहकारी त्याच्या रिटायरमेंटच्या समारंभाला खूप हळहळले, पण सरकारी नियमांपुढे सर्वांचाच नाईलाज होता. एरवी त्याचे दिवसभराचे कार्यक्रम इतके साचेबद्ध होते की सुट्टीच्या दिवशी घरात त्याचा जीव घाबरायला लागायचा. दुपार त्याला खायला उठायचे आणि करायला काहीच नाही म्हटल्यावर त्याचे पाय बायकोच्या हक्काच्या स्वयंपाकघराकडे वळायचे. मग ही बरणी उघड, तो डबा उचक असे त्याचे उद्योग दुपारभर चालायचे. वामकुक्षी आटपून बायको उठली की तिला विस्कटलेलं स्वयंपाकघर दिसे आणि तिचा संताप होई. सुट्टीचा एक दिवसही हा माणूस घरात नको असा तिला वाटायला लागे. त्यालाही अपराधासारखं होत असे. जितके व्यवस्थित आपण ऑफिसात असतो तेवढे घरी राहणं जमत नाही असं त्याला नेहमी वाटायचं. ही खंत त्याला पुढील आठवडाभर त्रास द्यायचा. रिटायर्ड झाल्यापासून तो कायम घरातच असायचा. तिला मात्र याचा खूप त्रास व्हायचा. ती अगदी चिडून जायची त्याच्यावर. तिच्या हौशीचे दिवस कधीच सारून गेले होते आणि जेव्हा हौस करायची वेळ होती तेव्हा हा सतत ऑफिसचं तुणतुणं वाजवायचा हे ती कधीच विसरली नाही. किंबहुना तिच्या मनात याचा सुप्तसा रागही असावा. गरजेपुरता पैसा घरात येत असला की माणसाचं ओझं व्हायला लागतं हे अगदी खरं आहे. वर्षानुवर्षाच्या त्याच्या सवयी तिला आता त्रासदायक होऊ लागल्या. त्याच्याबद्दलच्या तिच्या तक्रारीही वाढू लागल्या. त्याचे स्नान केल्यावर ओला टॉवेल पलंगावर फेकायची त्याची सवय होती. तो ऑफिसात जायचा तेव्हा ती कर्तव्य म्हणून तो ओला टॉवेल उचलून धुवायला घेत असे. पण आता त्याला भरपूर वेळ असल्यानं असली कामं त्याने आपणहूनच करायला हवी असा तिचा आग्रह होता.
हा आग्रही त्याला मान्यही होता. मात्र तिने सूचना चांगल्या शब्दात द्याव्या अशीच त्याची इच्छा होती आणि असाच त्याचा सूर होता. तिच्या स्वभावामुळे कदाचित तिला त्याची ही गोड बोलण्याची अपेक्षा पूर्ण करणं जमत नव्हतं. तो रिटायर्ड होऊन आरामाचं आयुष्य जगतोय आणि मला म्हणजेच मला मरेपर्यंत रिटायर होणार नाही असा राग तिला नेहमी असायचा. ही जाणीव तिला बोचत असावी. खरं तर तिचं वयही आता उतरायला लागलं होतं. व्याप वाढत असल्याने तिची आता दमछाक होऊ लागली होती. मुलांची लग्न, सुनेशी जमवून घेताना होत असलेली तारांबळ, तो घरीच असल्याने त्याच्याकडे येणारी माणसं, हे कमी काय म्हणून 24 तास समोर वावरत असलेला पण घरकामाला काडीचाही हातभार न लावणारा तिचा हा स्थितप्रज्ञ नवरा, तो समोर नसला की त्याच्याबद्दलचं आणि समोर असला की त्याचं तोंड बघूनच तिचं रक्त उसळायला लागायचं. तो पाणी प्यायला जरी स्वयंपाकघरात शिरला तरी तू मुद्दाम माझ्यामध्ये लुडबुड करतोस असं म्हणत ती त्याला झिटकारायची. हळूहळू तिला तो डोळ्यासमोरही नकोसा होऊ लागला आणि त्या दिवशी ती प्रचंड चिडली. कारण काय होतं तर कुणालाच काही माहीत नाही, तिलाही नाही. पण इतक्या दिवसाचा मनात साचलेला रागाचा स्फोट झाला. तिने त्याच्यावर खूप आरडाओरडा केलं. त्याला अदवा तदवा बोलली. थेट त्याच्या आईवडिलांचा, बहीण भावांचा उद्धार केला व तो हादरला. पण रिॲक्ट करण्याचा त्याचा स्वभाव, तो तिला चिडायची कारणं विचारत राहिला. ती प्रत्येक वेळी सांगत राहिली, तू मला आता माझ्या डोळ्यासमोर नकोस, बस. त्याने ते ऐकलं आणि निराश होत विचारलं, आयुष्याच्या या स्टेजवर मी आता कुठे जाऊ? तिला वाटलं की हा मला अजूनच चिडवतो. ती मग आणखीनच चिडली. हातवारे करत किंचाळली, कुठेही जा, मेलास तर फार बरं होईल, माझी सुटका तरी होईल. हे ऐकून हा एकदमच शांत झाला. तशाही परिस्थितीत म्हणाला, ते माझ्या मनात नाही किंवा माझ्या भाग्यात नाही, पण तुझा शाप माझ्या आतपर्यंत पोहोचला. तू मात्र खूप जग, माझं उरलेलं आयुष्य तुला मिळू दे, शतायुषी हो. हे असं वारंवार होऊ लागलं. अगदी चिमूटभर कारणासाठीही ती त्याला मरणाचा शाप द्यायची आणि मोबदल्यात तो तिला शतायुषी होण्याचा आशीर्वाद द्यायचा. तिच्या मनात तसं काही नसायचं. त्याने खरंच त्याच्या संसारातून, या जगातून कायम निघून जावं असं तिला वाटणं शक्यच नव्हतं. शेवटी तिनेही त्याच्याबरोबर 35 वर्षाचा सुखी संसार केला. त्यानं बांधलेलं मंगळसूत्र ती सन्मानाने मिरवत होती. वर्षानुवर्ष त्याचं आयुष्य वाढावं म्हणून तिने वड पूजले होते.
हरतालिकेचे कडकडीत उपास घेतले होते. त्याचा मृत्यू मागण्याइतकी ती खचितच दुष्ट नव्हती. पण तिच्यासमोरचा त्याचा सतत होणारा वावर जाणवला की तिची विचारशक्ती संपूर्णपणे नष्ट व्हायची. मेंदू अक्षरशः पेट घ्यायचा आणि तिच्या तोंडातून नको ते शब्द बाहेर पडायचे. आणि एक दिवस अचानक तो गेला. सकाळी उठून त्याने चहा घेतला. लांब फिरून आला आणि थकवा वाटतोय म्हणत सोफ्यावर आडवा झाला. त्यानंतर तो कधी उठलाच नाही. घरात धावपळ झाली. डॉक्टर आले. त्यांनी तपासलं आणि त्या तुमच्या प्रथेनुसार सॉरी असं इंग्रजीत म्हणत he is no more आणि एकच कल्ला झाला. तो मात्र त्याच्या स्वभावाप्रमाणेच एकदम शांत पडलेला. प्रत्येकजण त्याच्या वेदनारहित मृत्यूचा हेवा करीत होते. बिफोर टाईम असं मरणं नको होतं असं प्रत्येकाचा सूर होता. तिच्यासाठी मात्र लोक खूप हळहळले. आता कुठे सुखाचे दिवस आले होते. नवऱ्याचा पूर्णकाळ सहवास लाभला होता. तर ही वेळ आली देवाने. असे लोक म्हणत होते. आकाशाकडे बोट दाखवून त्याच्या इच्छेपुढे कुणाचं काय चालतं वगैरे बोलून सारे औपचारिक सांत्वन करून लोक आपापल्या घरी निघून गेले. आता ती एकटीच राहिली. प्रेम, राग, विरोध, काळजी या मनातील भावना व्यक्त करायला हक्काचं माणूस कुणीच उरलं नाही. तसं मुलं, सुना लक्ष द्यायचे तिच्याकडे, पण त्यांना त्यांचाही संसार, तिचंही होतं. तिनं सगळी देवळं धुंडाळली, मित्रमैत्रिणी झाले, काही काळ माहेरच्यांचं कौतुक झालं. मग मात्र सारेच आपोआप दूर झाले. असेच दिवस जाऊ लागले. महिने गेले, वर्ष सरली. मुलांनी थाटात तिचा 75वा वाढदिवस साजरा केला. पण सतत तुझंच कौतुक कसं करायचं म्हणत मग त्यांनीही अंतर राखायला सुरुवात केली. नातू नात लहान होते तोवरपर्यंत तिचे होते. मोठे झाल्यावर त्यांचं जग विस्तारलं. आजीचा पदरही न सोडणारी बाळं तीनदा चारदा आवाज दिल्यानंतरही एकदाच काय गं आजी असे म्हणायचे, असं चिडक्या स्वराने विचारू लागले. तिला हे त्रासदायक व्हायचं. नेमका तेव्हाच नवऱ्याशी केलेला व्यवहार आठवायचा. पण काळाला मागे नेऊन चूक सुधारता येत नाही हे ठाऊक असल्याने तिला नेमून दिलेल्या जागी पडलेला चेहरा घेऊन ती बसायची. तिच्या वयाचा आकडा वरवर जात राहिला. कार्यक्षमता मात्र दर दिवसाला कमी होत गेली. आता मात्र ती प्रचंड थकली. हातपाय चालणं कठीण झालं. वेळ काढणं जड जाऊ लागलं. तुझी उपयोगिता संपायला आली याची जाणीव लोक आडून पाडून तिला करून देऊ लागले आणि नकळत ती मरणाची वाट बघायला लागली. एव्हाना 50शी ओलांडलेले मुलगा आणि सूनही थकायला लागले होते. त्यांनाही त्यांचे जावई सुना आल्या होत्या आणि नवीन सून तिच्या सासूचंच करेना तर तिच्याकडून काय या आजेसासूसाठी अपेक्षा करणार, तर फारच कठीण होतं. ती रोज आतल्या आत रडायची. देवा उचल म्हणला देवा उचल मला म्हणून प्रार्थना करायची. भोग भोगायला मला एकटीलाच अशा परिस्थितीत सोडून गेलात ना तुम्ही. तो सुखासुखी होऊन निघून गेला, पण मनातल्या मनात त्याला दूषणं देत पडून राहायची. फारसं आठवायचं नाही तिला. फक्त आजकाल तिने दिलेले शाप आणि त्याने तिला दिलेले आशीर्वाद हेच मात्र तिच्या स्मृतीतून जात नव्हते. मेलास तर फारच बरं होईल, माझी सुटका होईल हा तिने त्याला दिलेला शाप होता की आशीर्वाद हे मात्र तिला कधीच कळले नाही. तू मात्र खूप जग, शतायुषी हो हा त्याने दिलेला तिला आशीर्वाद होता की शाप हे मात्र अजूनही तिला कळलेलं नाही. मित्रांनो, आपलेही बरेच मित्र या सेवेतून निवृत्त झाले आहेत. काही निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. एकमेकांना खूप जीव लावा आणि उर्वरित आयुष्य सुखाने जगा. धन्यवाद.